तर आज आहे या मुलीचा birthday, shubhraचा आज birthday. तर birthday स्पेशल आम्ही बनवणार आहे पनीर, मसाले भात, चपाती, गुलाबजाम किंवा जिलेबी आणि बाकीचं मग पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये पाहायला मिळेलच. आता पनीर आणि मसाले भात झाल्यानंतर कसा झाला आहे मी तुम्हाला दाखवते. रेसिपी दाखवायला आता एवढा वेळ नाही आहे, कारण क्रिशिका पण तर अजून बरी नाही आहे, तर तिला घेऊन दवाखान्यात जायचं आहे. तर आधी मी आता बनवून घेते पनीर आणि मसाले भात, मग तुम्हाला सर्व करताना दाखवते आम्ही काय काय मेनू बनवले आणि पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये birthdayसुद्धा बघायला मिळेल. तर स्टे ट्यून. birthday तर त्यानिमित्त इथे चाललंय सर्व बनवणं. तर इथे बघा पनीरचं रेसिपी चालली माझी, पनीर बनवायचं आहे. तर इथे मसाला भाजायला टाकलेला आहे. तर हळूहळू मसाल्याला आता तेल सुटतंय, थोडासा नाही का बोलण्याच्या नादात थोडंसं असं. तर आज आमचं प्लॅनिंग आहे पनीर बनवायचं. इथे मी कुकरला मसाले भात लावलेला आहे बिर्याणीसारखा राईस, आणि इथे पनीरचा मसाला जो माझ्या चॅनलवरती रेसिपी आहे त्या पद्धतीने मी बनवते. म्हणजे आता ग्रेव्ही भाजायला जरा ग्रेव्ही जास्त आहे, जरा अर्धा माणसांची असल्यामुळे ग्रेव्ही भाजायला थोडा वेळ लागेल, त्यामुळे मग रेसिपी पूर्ण नाही दाखवली कारण मला गडबड आहे थोडी. मला दवाखान्यात जायचं क्रिशूला घेऊन, कारण क्रिशूचा ताप काही उतरतच नाही आहे, क्रिशूची तब्येत अजिबात बरी नाही आहे. मग आता हा मसाला भाजला, याच्यामध्ये अजून पनीर यायचं आहे, पनीर घेऊन येत आहेत. तर मग तोपर्यंत मसाला वगैरे भाजून सर्व तयार करून ठेवणार आहे ग्रेव्ही. मग वरून आपण नंतर पनीर एकदम डायरेक्ट जरी टाकलं तरी चालेल किंवा मग फ्राय करून टाकायचं. ए दीदीची पी घे, दीदीची पी घे आणि हॅपी birthday कर दीदीला. अगं दीदी क्रिशू बघू, क्रिशू क्रिशू गेली, गायबच झाली ती. shubhraचा इथे मेकअप चाललाय बघा.
काय घरी असलं काय दाखवलं होतं?
हॅपी birthday दीदी कर.
Happy birthday Sona.
ए शुभ्रा बस चल.
आता किती साल सुरू झाला?
कोण आहे माझ्या मागून?
लावून देत नाही ही.
अरे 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 अरे
माझ्याकडून. हो थांब थांब थांब, मी घेणार.
ऋतिकाला बघितलं की आता ऋतिकाला बघितलं.
नाही पण बसायचं कशाला?
असू दे असू दे, आजचे दिवस उभं राहा, उभं राहा सगळ्यांनी.
उभं राहावा.
झोपायचे का झोपतोय? नाही एवढे झोपणार ते, उशीर आहे जरा झोपायला. जा जा जा. ए क क बघ दीदी, बघ दीदी, बघ. भाऊजी एक फोटो काढावा असा.
थांबा 2 मिनिटं.
रडायचं नाही खाल्लंय तुला काय जरा. ए 2 मिनिटं पिल्लू, आपला फोटो काढायचा आहे, रडू नको. ए 2 मिनिटं बघ. ये बस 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 तिकडे बस. सोड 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 तिला सोड. तिथे बस.
खालचे काका आहेत. सगळं खायचंय?
काकीने पण 50 रुपये दिले.
बाळा,
शुभ्राच्या आवडीचं गिफ्ट.
थांब थांब, आजी
तू पण आणले.
थांब ना बाळा.
मामी.
ए, काय चाललंय तुझं? झोपच आली तुला. झोप आली त्या
आईचा असा देतानाच फोटो काढ.
इतका अभ्यास बोलला की टेबल.
खूप छान छान असे गिफ्ट्स शुभ्राच्या फ्रेंड्सनी आणि घरातल्या फॅमिली मेंबर्सनी सुद्धा शुभ्राला दिलेले आहेत. तर मला आमचे लहानपणीचे दिवस आठवले. आपल्या वेळी 5 रुपयाचा, 10 रुपयाचा बिस्किट पुडा, 1-2 रुपयाची पेन्सिल अशा पद्धतीचे गिफ्ट मिळायचे. पण आता जग किती पुढं गेलेलं आहे. सर्वजण, मी सुद्धा तिला वॉचचा सेट आम्ही घेतला होता, म्हणजे माझ्याकडून आणि तिच्या मामाकडून. तर अशा पद्धतीने खूपच छान असा birthday सेलिब्रेट झालेला आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा.
Happy birthday to you. Happy birthday, dear Shubhra. Happy birthday to you.
बस बस, वहिनी घाला तिला खायला.
कृषिका आधीच लांब पळती. लहान मुलांसाठी आणला होता चिवडा, चॉकलेट्स आणि केक. तर शुभ्राच्या सर्व फ्रेंड्सला वहिनींनी हे सर्व केलेलं आहे आणि अशा पद्धतीने birthday सेलिब्रेट केलेला आहे शुभ्राचा. Bye bye.